Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. शिवसेना ठाकरे गटाचे आमदार अनिल परब यांनी दोन ठाकरे बंधू पुन्हा एकत्र येण्याच्या चर्चेबाबत सूचक वक्तव्य केलंय. उद्धव ठाकरेंनी सांगितलंय, सगळे वाद बाजूला ठेवून एकत्र यायला तयार आहोत. आता आमच्यासोबत एकत्र यायचं की नाही हे राज ठाकरे यांनी ठरवायचं आहे, असं अनिल परब म्हणाले. त्यांच्या या विधानामुळे राज्याच्या राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलंय. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चा रंगल्यात. मनसे प्रमुख राज ठाकरे तसेच शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे युती करणार असल्याचं बोललं जात आहे. राज ठाकरे यांनी नुकतेच एका पॉडकास्टमध्ये बोलताना उद्धव ठाकरेंसोबतच्या युतीवर भाष्य केलं होतं. महाराष्ट्रासमोर आमची भांडणं किरकोळ आहेत. महाराष्ट्रासाठी आम्हाला एकत्र येण्यात काहीच अडचण नाही, असं देखील ते म्हणाले होते. त्यानंतर उद्धव ठाकरे यांनी देखील त्यांच्या भाषणात आम्ही पण भांडणं बाजूला ठेवायला तयार आहोत असं म्हणत सकारात्मक प्रतिसाद दिला. आता अनिल परब यांनी केलेल्या या विधानामुळे दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याच्या चर्चेनं जोर धरलाय. मराठी लोकांच्या मनात दोन ठाकरे एकत्र यावेत यासाठी सकारात्मक आहोत, आम्ही चर्चेची दारं कधीच बंद केली नाहीत, असं विधान आमदार अनिल परब यांनी केलंय. दोन्ही प्रमुख नेते भेटतील, चर्चा करतील आणि ठरवतील. दोन्ही सेनेमध्ये पक्ष नेतृत्व जो निर्णय घेतील त्यानुसार पुढे जाऊ. अशा निवडणुका जवळ येतील तसे दोन निर्णय घेतील. मी छोटा नेता आहे, दोघे नेते बसतील आणि ठरवतील, असं परब यांनी म्हटलेलं आहे. पुढे ते म्हणाले, उद्धव ठाकरे यांनी सांगितलंय की सगळे वाद बाजूला ठेवून सोबत यायला तयार आहोत. आता आमच्यासोबत एकत्र यायचं की नाही हे राज ठाकरे यांनी ठरवायचं आहे. महाराष्ट्र हितासाठी त्यांनी ठरवावे, आम्ही चर्चेसाठी सकारात्मक आहोत. अनिल परब यांनी छगन भुजबळ यांच्या मंत्रिपदावर प्रतिक्रिया दिली आहे. शेवटी भाजपनं ज्याचा सतत विरोध केला होता तो विरोध झुगारून छगन भुजबळ यांना मंत्रिपद दिलं, असं ते म्हणाले. भाजप आपल्याच भूमिकेला तिलांजली देत असल्याची टीका देखील त्यांनी केली आहे. हे राक्षस रूपी सरकार बहुमतात आहे. भाजप कार्यकर्ते दुःखी आहेत. त्यांनी मेहनत करून सत्तेत येऊन सुद्धा काही फायदा होत नाहीये. त्यामुळे कटशाळ करण्याचं काम या सरकारमध्ये सुरू आहे. पालकमंत्रीपद आणि वेगवेगळी गणितं मांडण्यात त्यांचा वेळ जातोय, अशा शब्दात अनिल परब यांनी भाजपवर निशाणा साधलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.